अजितदादाचा आज सहासष्ट वाढदिवस म्हणजे सहासष्ट वर्ष झाले म्हटलं. पण तसं आज महाराष्ट्रातल्या दोन दिग्गज नेते वाढदिवस आहे. एक मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, याशिवाय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. त्या निमित्त वलगावचं जे शिकची रिसॉर्ट आहे ना, काय पाहा लागतो बा शिकची रिसॉर्ट निरा राजमहलचा ना, या ठिकाणी गव्हर्नर लेडी लेडी गव्हर्नर शोभा आपल्या सौ नाही अं, कमलाताई गवळी, याशिवाय Surekhatai thakare, Devendra Bhuyar आणि सिद्दीकी असे जे नेते आहेत या ठिकाणी येणार. या ठिकाणी म्हणजे सहासष्ट हजार चष्मे वाटप, सारा सहासष्टचा आकडा आहे, काय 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 माहित, पण सहासष्ट निमित्त सहासष्ट. पण मला सारात जास्त नवल जे वाटलं की नाही ते या फोटोचा. अरे बापा रे भाऊ, याचा फोटो स्पेशल हत्तीवरच ठेवला ना दादाचा फोटो हत्तीवर. आता लोक तुम्ही हत्तीवर हे वेगवेगळे पाहिले असेल, पण दादाचा प्रत्येकाचे जे लोक आहे की नाही हे या ठिकाणी मन सारं म्हणजे सारे नजर त्या ठिकाणी चालली. आणि अंदर स्पेशल असा कार्यक्रम या हॉलच्यात एक स्पेशल कार्यक्रम आयोजित केला, तो कार्यक्रम आहे आपण पाहू. पण ज्या त्या ठिकाणी सध्या अजित दादाच्या नावा म्हणजे जे फ्लेक्स आहेत ना हे लागले आहेत. तर माझ्यासोबत अ, महात्मे सर आहेत. तर महात्मे सरचं नाव काय सांगावं लागते, डोळ्याचा चितंबा मधला की महात्मे लागे I speciality आहे ना. तर मला एक सांगा, सहासष्ट हजार चष्मे वाटप, बापा बापा लय मोठा संकल्प केला. म्हणजे याच्या पाठीमागचं कारण काय, प्रत्येकाला नवीन दृष्टी आलेच पाहिजे ना.
प्रश्नच नाही आहे. प्रत्येक जण आज ह्या धर्तीवर जगत असताना प्रत्येकाच्या व्यक्तीकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत. कोणाकडे कुटुंबाची आहे, कोणाकडे सार्वजनिक कामाची आहे, कोणाकडे सार्वजनिक कुटुंबाची आहे. परंतु आमचे आदरणीय नेते अजितदादा पवार यांचं एक सहासष्ट वर्षाचे ते पूर्ण झालेले आहेत आणि सहासष्ट वर्षाच्या निमित्ताने आम्ही सहा हजार सहाशे शस्त्रक्रिया आम्ही पूर्ण या वर्षात पंचवीस सव्वीस मध्ये करणार आहे. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये आम्ही संकल्प केला होता सहा हजार पाचशेची ती पूर्ण शस्त्रक्रिया झालेला आहे आणि त्याचा अहवाल आम्ही अजितदादांकडे देणार आहे. तर राहिला प्रश्न तुमच्या सहासष्ट हजार चष्म्यांचा, दादांचं म्हणणं असं होतं की प्रत्येक व्यक्ती हा जीवन जगत असताना आणि आपलं सार्वजनिक सार्वजनिक कौटुंबिक काम करत असताना त्याला चांगल्या पद्धतीची चांगली दृष्टी मिळावी ह्या दृष्टिकोनातून त्यांची शस्त्रक्रिया तर व्हायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर ज्यांना शस्त्रक्रियेची गरज नसेल त्यांना आपण चष्मे दिले पाहिजे. उदाहरणार्थ जसं अंगणवाडी सेविकां आणि मदतनीस यांचा जर विचार आपण केला तर आपल्या ग्रामीण भागातील सर्व कुटुंबांच्या जवळपास एका एका अंगणवाडी सेविकेकडे शंभर पिल्लांची जबाबदारी असतं आणि तिच्या जेवणापासून तर इतर सर्व ज्या चार तासाच्या ज्या काही गरजा असतात त्या गरजेचं संगोपन करण्याचं काम त्या अंगणवाडी सेविका करतात. आज त्यांनी चांगल्या त्यांची नजर असली पाहिजे, चांगल्या पद्धतीने त्यांना सेवा देऊ शकले पाहिजे. त्यांना खाद्यपदार्थ देत असताना तो चांगल्या पद्धतीचं त्याच्यामध्ये कुठला काळी कचरा वगैरे आहे किंवा नाही, म्हणजे चांगलं स्वच्छ भोजन सुद्धा त्या लहान मुलांना दिला पाहिजे. म्हणून अजितदादांनी सांगितलं की बा त्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सुद्धा चांगल्या क्वालिटीचा चष्मा, त्या चष्म्याची किम किंमत जी आहे ते किमान हजार ते पंधराशे पर्यंत त्या चष्म्याची किंमत राहणार आहे. तो चष्मा विनामूल्य आम्ही आमच्या राजमाता अहिल्यादेवी फाउंडेशन त्याचप्रमाणे अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही देणार आहोत. तसेच आशा वर्कर ह्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन त्यांच्या आरोग्याची सेवा आणि त्यांच्या नोंदी घेण्याचं काम घरोघरी जाऊन मेहनतीचं काम त्या करतात, त्यांची सुद्धा दृष्टी चांगली असली पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक ग्रामीण भागातील विद्यार्थी हा पहिल्या वर्गापासून तर बारावी पर्यंत त्याला जर कुठला दृष्टीदोष झाला असेल, त्याला कुठला नंबरच्या चष्म्याची गरज असेल, त्याला सुद्धा आपण चष्मे विनामूल्य देण्याची डिझाईन आम्ही केलेली आहे. आणि हे सर्व काम जे आहे हे अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असून अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सर्व गोष्टीची सोयी सुविधा आम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्यात काम करत असताना आमच्यासोबत आमच्या आदरणीय आमच्या मार्गदर्शका Surekhatai_thakare असतील, निखिलदादा ठाकरे असतील, प्रवीण भाऊ भुजाडे असतील, राजेश भाऊ बर्वे असतील आणि इतर माझे सर्व सहकारी असतील, आमचे शहीदभाई सौरवाले असतील, असे अनेक तालुक्यातील सुद्धा आमचे जे पदाधिकारी आहे ह्या अभियानामध्ये काम करणार आहे. कारण हे आज जरी आकडे मोठे तुम्हाला सांगितलेले आहे तर आज हे याचं उद्घाटन आणि शुभारंभ होता आणि हे प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही आमची पूर्ण अभियानाची आहे. हे आमच्या जिल्ह्यापासून तर तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून तर गाव गावापर्यंतचे जेवढे काही पदाधिकारी आहे त्यांनी ही जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांना पूर्ण हे सुविधा देण्याचं काम आम्ही करणार आहे. त्याचबरोबर सहा हजार सहाशे वृक्ष लागवड, आपण वृक्ष लागवड करतो पण ते केल्यानंतर त्याची जबाबदारी कोण घेते, त्याच्यानंतर लावल्यानंतर फोटो सेशन झाल्यानंतर ते खरंच झाड जिवंत राहते का, म्हणून याच्यामध्ये प्रत्येक कुटुंबाला ते झाड देऊन ती त्या प्रत्येक झाडाची जबाबदारी प्रत्येक व्यक्तीकडे देण्याचं अभियान हे राज्यभर अजितदादांनी आवाहन केलेलं आहे की राज्यभरात जास्तीत जास्त वृक्ष लागवड कसं करता येईल, त्यातला एक भाग म्हणून मी एक आज अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त सहा हजार सहाशे वृक्ष लागवड करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. तो पूर्ण आमचा या दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये पूर्ण होईल अशी मला शाश्वती आहे.
महात्मे आय हॉस्पिटलच्या माध्यमातून तुम्ही जर पाहत असाल, बाबा बायाचा काय होय बाबा, निरा डोळ्याच्या तपासण्या चालू आहेत ना. तर आज अजित दादाचा जो वाढदिवस आहे त्यानिमित्त सहासष्ट हजार सहासष्ट हजार जे आहे ना हे चष्मे वितरित केले जातील आणि वर्षभर हा कार्यक्रम राबवला जाईल. महात्मे I hospital जर म्हटलं तर पुऱ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे ना, एका लाखाच्या वर म्हटलं डोळ्याच्या त्यानं शस्त्रक्रिया केल्या आता लोक. पण त्यातलाच एक भाग महात्मे आय हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी सध्या डोळे तपासणीसाठी, म्हणजे डोळे तपासणी चालू आहे आणि त्याची नोंदणी बी चालू आहे म्हटलं. तर माझ्यासोबत निखिल दादा, पाहिलं ना तुम्ही किती मोठे लोक आले. तर विशेष म्हणजे या ठिकाणी पुरा सहासष्टचाच कार्यक्रम ठेवला, म्हणजे रुग्ण चे चष्मे वाटप सहासष्टशे, सारा कार्यक्रम सहासष्टशे ठेवला. मला असं वाटलं की बुवा आता अमरावतीत कार्यक्रम राहील, मोठा डीजे राहील, आम्हाला एखादा अंग थै थै गेलो असतं आम्ही, तुम्ही काहीतरी वेगळं ठेवलं निखिल दादा या ठिकाणी. तर बा
आमचा नेता जनसामान्यातला नेता आहे आणि जना जनसामान्य नेत्याला काय आवडतं की जनसेवा केलेली जास्त आवडते. आणि सहासष्टवा दादांचा वाढदिवस आम्ही सहासष्ट हजार चष्मे वाटप करून करणार आहोत. हा प्रोग्राम आमचा वर्षभर चालणार. शस्त्रक्रिया, वृक्षारोपण आणि बाकी जे आपले सामाजिक उपक्रम आहेत, राजकारणात करत राज, आपण राजकारण करत असताना आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. या मानसिकतेमध्ये आम्ही चालत असताना समाजाशी आम्ही देणं लागतो. ते देणं लागत असताना ज्या नेत्याला आम्ही आमचा आदर्श मानतो त्या नेत्याच्या वाढदिवसा दिवशी आम्ही सामाजिक उपक्रम करून साजरा करत असू तर याला अनन्यसाधारण महत्व दाबतं. आणि शेवटी आम्हाला काय पाहिजे असते, आमच्या नेत्याचं दीर्घायुष्य भेटावं. आज इतक्या लोकांची जी पुन्हा आज इतक्या लोकांना आशीर्वाद मिळतोय तो आमच्या आमच्या नेत्याला मिळणार आणि नेत्याचं आमच्या आयुष्य दीर्घायुष्य होईल आमचा नेता. याच्यापेक्षा मग कुठे आनंद कोणता असायला पाहिजे आम्हाला. म्हणून या सगळ्यांच्या आशीर्वादाकरता आणि अजितदादांच्या वाढदिवसाकरता आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि असा उपक्रम आम्ही वर्ष वर्षानुवर्ष राबवत राहू. दादाच्या वाढदिवसाला प्रत्येक वेळी नवीन उपक्रम घेऊन पुन्हा समाजकारणात आम्ही उतरू, इतकंच सांगतो.
एखाद्या माणसाचा वाढदिवस आला म्हणूनच त्यांच्यासाठी काहीतरी करायचं. आदरणीय दादांचं नेतृत्व असं एक नेतृत्व आहे की या महाराष्ट्राला व्हिजन देणार, या महाराष्ट्राच्या सगळ्या घटका घटकांसाठी त्या दिशेनं पाऊल टाकणार. सकाळी सहा ते रात्री बारापर्यंत न थकता परिश्रम करणार आणि महाराष्ट्राला नवी दिशा देणार, असं एक आदरणीय अजितदादांचं नेतृत्व की ज्यांच्याकडे जाताना माणूस आदराने घाबरतो की मी माझ्या कामामध्ये किती प्रॉम्प्ट आहे आणि मगच मी त्यांच्याकडे गेलं पाहिजे. प्रत्येक विषयाचा अभ्यास, हजारो लाखो पत्र आल्यानंतर सुद्धा एकाही कार्यकर्त्याचं पत्र हातात गेल्यानंतर ते वाचणार नाही असं होणार नाही. बरेच नेते आपण बघतो, पत्र घेतलं ठीक आहे, मजकूर वाचला ठीक आहे, पण आदरणीय दादा हा प्रत्येक पत्रामधला शब्द न शब्द वाचतात, तिथेच त्याचा फाडा निवाडा करतात, फोन लावायचे असेल तर तिथेच लावतात आणि अशा पद्धतीचं नसेल होत तर स्पष्ट सांगतात हे नाही होणार. असा एक दूरदृष्टी असणारा या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा, त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मला असं वाटतं याच्या आधी पण आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानेच राजमाता जिजाऊ अहिल्यादेवी प्रतिष्ठानच्या वतीने या आधीसुद्धा केलेला संकल्प हा वर्षानुवर्ष आपण पूर्ण करतोय. महात्मे आय बँकच्या माध्यमातून आपण खरंच भाग्यवान की एखादी संस्था आपल्या हाताशी लागावी आणि त्या संस्थेने आपल्यासाठी काम करावं आणि हक्काने त्या संस्थेमध्ये या जिल्ह्याचे बरेचशी मंडळी, मला असं वाटतं मीच तर खूप लोक या संस्थेमध्ये ऑपरेशनसाठी डॉक्टर महात्मे साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये मी पाठवले. एकही रुपया न देता त्यांची गाडी नेऊन देणं, घेऊन येणं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या डोळ्याला दृष्टी देणं असं एक सुंदर काम महात्मे I bank वर्षानुवर्ष. एखादा म्हणतो ना की एखादा वसा घेतला की तो वसा आपण पूर्ण करण्याचं काम करतो. वर्षानुवर्ष खासदार राहिलेला माणूस, पद्मश्री भेटलेला माणूस, कुठे इगो नाही, अहंकार नाही, एका जमिनीवर लोकांची फक्त सेवा करायची आणि लोकांना दृष्टी द्यायची, इतका स्वच्छ दृष्टिकोन असलेले आदरणीय डॉक्टर महात्मे साहेब, त्यांचं सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करू की त्यांच्यामुळे आपण सर्वजण हे डोळ्याचे ऑपरेशन्स करून लोकांना दृष्टी देतोय. आज या ठिकाणी सहा हजार चष्मांचं वाटप, मला असं वाटतं तीही संस्था दादाचीच आहे, त्यातून मला असं वाटतं एका संस्थेकडून त्या आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या चष्मे वाटप, आशा वर्कर्स असेल, शाळेचे विद्यार्थी असेल, अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, यांना चांगल्या क्वालिटीचे चष्मे या ठिकाणी मला असं वाटतं तुमच्या चष्म्याचे नंबर आल्यानंतर वापरणार. मग आता आमच्या काही महिला, आमचे कार्यकर्ते या ठिकाणी बसले आहेत, आपल्यासाठी सुद्धा हा कार्यक्रम आहे आणि आता हा कार्यक्रम प्रत्येक तालुक्यात आपल्याला राबवायचे. मी संतोषला सांगितलं की बा लक्ष प्रतिष्ठानच्या जर काही टेक्निकली अडचणी जर असतील तर संस्थेच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये राबवणार आहोत. माझा बाकीही कार्यक्रम कार्यकर्त्यांचे मेळावे असेल, अचलपूर चांदूर बाजार तालुक्याच्या वतीने जरी आम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करत असू तरी आपले तालुके सांभाळणे ही प्रथम आपापली जबाबदारी. म्हणून मग इथे निलेश असेल, राजूभाऊ असेल, तालुक्याचे बच्चूभाऊ असेल, अनेक मंडळी तालुक्याचे मंडळी अध्यक्ष या ठिकाणी अनिसभाई असेल, रिंकू असेल, या सगळ्यांना मी म्हणेल की आता आपापल्या तालुक्याची जबाबदारी तुम्ही सांभाळली पाहिजे. या ठिकाणी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट सुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि कमलताईने मला दिलेलं पॉम्पलेट तेच त्याचंच आहे, त्यासुद्धा वृक्ष लागवडीचं आणि मुलींसाठी शिबिर घेण्याचं काम करतात. समाजामध्ये राजकारण जेवढं महत्त्वाचं आहे त्याचबरोबर वैचारिक व्यासपीठावरून राजकारण करणं आणि त्याला सामाजिक झालर देणं मला असं वाटतं ही जास्त महत्त्वाची असते. त्याच्याशिवाय तुमचं राजकारण हे सिद्धीत जाऊच शकत नाही. समाजाला सोबत घेतल्याशिवाय किंवा समाजासाठी राबवलेले उपक्रम हे राबवत असताना समाज जर तुमच्या पाठीशी असेल तर निश्चितपणे समाजकारण आणि राजकारण याची सांगड घालून जेव्हा कार्यकर्ता काम करतो, मला असं वाटते समाजामध्ये खऱ्या अर्थानं त्याचा विचार, त्याचं काम हे यशस्वीतेला जाळल्या गेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आदरणीय दादांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतलेल्या कार्यक्रमाचं हे उद्दिष्ट पूर्ण करत असताना जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याच्या सगळ्या सामाजिक संस्था, कार्यकर्ते, पक्ष संघटनेतील सर्व कार्यकर्ते ह्या निश्चितपणे हे उपक्रम राबवतील. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आमच्या ज्या आशा वर्कर्स आहेत यांना पण मी सांगेल की तुम्हाला समाजामध्ये काम करत असताना शासनाने दिलेले अनेक उपक्रम राबवत असताना आपण सगळ्यांनी सुद्धा हे ध्येय समोर ठेवून या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आणि इथून हा कार्यक्रम संपलेला नाही तर इथून वर्षभर त्याची सुरुवात झाली हे उद्दिष्ट घेऊन आपण सर्वांनी काम करूया. या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देते. ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले, जे पडद्यामागचे कलाकार असतील त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देते. इथेच थांबते आणि आदरणीय दादांना भविष्याच्या शुभेच्छा देत असताना या महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसासाठी, मग तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कामगार असेल, महिला असेल, युवक असेल, अपंग असेल, ह्या सगळ्यांसाठी अतिशय उच्च कोटीचं आणि त्याच्या त्यांच्या जीवनामध्ये आनंद देणारं काम त्यांच्या हातून हो, ह्याच मनापासून मी आदरणीय अजितदादांना शुभेच्छा देते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.